Ajit Pawar म्हणतात की जे व्हायचं ते संविधानिक नियमाच्या चौकटीमध्ये राहून झालं पाहिजे, तर मग पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल का झाला नाही, असा खोचक सवाल Sushma Andhare यांनी उपस्थित केलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या Sushma Andhare यांनी ajit pawar यांना खोचक प्रश्न केलाय.
राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांना पार्थ पवारने केलेल्या कुठल्याही जमीन व्यवहाराची कसलीही माहिती नाही या त्यांच्या विधानावर आमचा विश्वास आहे. त्यांना यातली काही माहिती नाही असं सुद्धा आमची धारणा आहे. दादा असं म्हणाले की जे काही करायचे ते संविधानाने होऊ देत, तर आम्ही अत्यंत नम्रपणे हे सांगितलं पाहिजे की संविधानातल्या प्रकरण तीन कलम चौदामध्ये सांगितले की everyone is equal before law, कायद्यासमोर सगळे समान आहेत. या संपूर्ण प्रकरणातल्या सर्व अधिकाऱ्यांच्या जे काही महत्त्वाचे अधिकारी आहेत त्यांचे निलंबन ची प्रक्रिया चालू आहे, कारवाई चालू आहे. यातल्या शीतल तेजवानी आणि पाटील यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला आहे. मग जर सगळं संविधानाने करायचंय आणि संविधानात सांगितलंय की कायद्यासमोर सगळे समान आहेत, तर मग पाटलांवर गुन्हा दाखल होतो आणि पार्थ पवारांवर गुन्हा दाखल होत नाही. कदाचित हे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि न्यायप्रिय असणाऱ्या अजितदादांना सुद्धा अजिबात मानवणारे नसेल. त्यामुळे पार्थ पवारांना नेमकं कशामुळे वाचवलं जातंय याचं उत्तर आता डिपार्टमेंटने द्यायला हवं.
Zee चोवीस तास.